नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त घरच्या घरी अशी खुसखुशीत खारी. तर इथं आपल्याला जमी जमिनीचा डालडा आहे, हा मी डालडा घेतलेला आहे जमिनीचा, तो इथं वाटीत काढून आपण घेतलेला आहे बघा. मैदा घेतलाय आपण एक पावशेरभर, मीठ लागणारे चवीनुसार आणि पीठ पाणी. सगळ्यात आधी आपण इथं डालडा घेतोय हा काढून. आपण एक दोन चमचे मैदा, मस्त इथं आपण हा डालडा आणि मैदा दोन्ही असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण याला फेटून फेटून घ्यायचं चांगलं. असं याचा आपण हा साठा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे साठा तयार झालेला आहे. आता वाटीत आपण हे काढून घेऊया. हा उरलेला जो मैदा आहे हा घेतोय आपण इथं. यात टाकूया थोडं मीठ, यात टाकते थोडंसं तेल. तेल ह्यात मस्त मिक्स करून घेऊ आपण इथं. आता तेल आपण पूर्ण मिक्स करून घेतलं ह्याच्यात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, आपला मैदा आता छान मळून झालाय. थोडं इथं अजून जरा कोरडा टाकून चांगलं ह्याला असं जोर जोरात मळून घ्यायचं.
इथे इथे याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया असंच. आता इथं पाच मिनिटं झाली, मैदा आपला छान झालेला आहे. असा इथं आपण एक रोल करून घेऊया इथं. असे सहा रोल करून घेतलेत आपण. असे छान सहा गोळे करून घेतलेत. त्याच्यात आता इथं आपण अशा पोळ्या लाटून घेणार आहे. इथं सहा पोळ्या लाटून इथं आपण ठेवलेल्या आहेत, फक्त तव्यामध्ये भाजायला घेतलेल्या नाहीये. त्याच्यात ठेवते मी आता इथं. त्याने आता आपण अशा ह्या सगळ्या पोळ्या लाटून घेऊया पातळ अशा. तर इथं आपण अशा प्रकारे ह्या साईच्या साई पोळ्या लाटून घेतल्यात एकदम पातळ अशा, खूप कागदासारख्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. शकता तुम्ही किती पातळ मी ही पोळी लाटून घेतली. अशा प्रकारे आपण इथे ठेवल्या त्या साईच्या साई पोळ्या लाटून झालेल्या आहेत आपल्या. तापेपर्यंत आपण आपली खारी बनवायला घेऊ. आता हा जो आपण करून ठेवलेला जो साठा आहे तो आता इथं थोडा थोडा आपण एक एक करून इथं ह्या पोळ्यांना लावून घेणार आहे. व्यवस्थित असं हलक्या हाताने याला छान असं पसरून घेऊया. थोडंसं अजून ह्याच्यावर असं थोडं कोरडं पीठ पण मी टाकते. दुसरी पोळी ह्याच्यावर आपण ठेवली, तिला पण ह्याच पद्धतीने आता लावून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यावर आपण थोडंसं कोरडं पीठ भरभरू. आता ही तिसरी, तिला पण व्यवस्थित आपण इथं लावून घेऊया पहिली. तिला पण त्याच पद्धतीने आपण हा साठा इथं लावून घेतोय आता. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या आपण एकावर एक ठेवून साईच्या साई पूर्ण हे एक स्पंज तयार करायचा आहे छान असा. सगळ्या पोळ्या आपण ह्याच्यावर ठेवून घेतल्या मस्त. पूर्ण ह्याला चांगला चांगला साठा एकदम छान लावून घ्यायचा आपण इथं. प्रकारे आपण ह्या सात पोळ्या होत्या सगळ्या आपण लावून घेतलेल्या आहेत. थोडासा इथं मैदा आपण भरवतो.
अशा पद्धतीने आपण करून घेतलेला आहे. आता इथं आपण साधारण ह्या आकाराच्या आपण इथं ह्या खाऱ्या कट करून घेतोय. पद्धतीने ह्या खारी तयार करून घेतलेल्या आहेत. ह्याचे लेअर बघा दिसत आहेत मस्त असे. हे बघा, आता इथं आपण आता आपण हे तेल तापत ठेवलेले आहे. तेल आता आपलं तापलेलं आहे. इथं आपण ह्यात एक एक खारी सोडूया. गारी गॅस बारीक करायचा आपल्याला, जास्त मोठा ठेवायचा नाही इथं. मस्त जरा असं झाऱ्याने तेल इथं उडवायचं ह्याच्यावर. पलटी करून घेऊया. तर इथं बघू शकताय मस्त आपल्या खारीचे लेअर सुटायला लागलेले आहेत. बघा अशा पद्धतीने ह्या तुम्ही ओव्हन मध्ये पण करू शकता. हे बघा मस्त आपली बेकरी सारखी खारी तयार झालेली आहे. आपली खारी किती छान तयार झालेली आहे. मस्त छान असे लेअर पण सुटले छान बघू शकताय. आता इथं आपण अशाच प्रकारे ह्या सगळ्या ज्या खाऱ्या आहेत करून ठेवलेल्या त्या तळून घेतोय. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या ह्या खाऱ्या तयार झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत अशा. शकता तुम्ही आपल्या एकदम खुसखुशीत खाऱ्या तयार झाल्यात, असे मस्त छान लेअर सुटलेले आहेत. अगदी हळू आणि एकदम बारीक गॅसवर आपण ह्या तळायच्या, खूप मस्त होतात. ह्या ओव्हन मध्ये पण करू शकतो आपण, तव्यावर पण करू शकतो, पण मी इथे जरा तळूनच केलेले आहेत, खूप छान झालेले आहेत.
मस्त आपल्या ह्या खाऱ्या अशा तयार झालेल्या आहेत, छान खुसखुशीत अशा. प्रत्येक खारीला छान लेअर सुटलेला आहे इथं. मस्त अगदी बेकरी टाईप झालेले आहेत एकदम. बघू शकता तुम्ही, आता ही खारी थंड झालेली आहे एकदम. हे बघा, मस्त आपली खारी तयार झालेली आहे एकदम छान. असा चुरा पण झालाय त्याचा एकदम अशा पद्धतीने. अशा प्रकारे ही आपली घरच्या घरी मस्त ही खारी तयार झालेली आहे, खूप मस्त अशी. प्रत्येक खारीला छान असा लेअर सुटलेला आहे मस्त असा. मस्त आपली खारी तयार आहे. त्यासोबत असा गरम गरम चहा संध्याकाळच्या वेळेला. तर बघू शकता तुम्ही, मस्त माझी ही खारी तयार झालेली आहे. अगदी घरच्या घरी खूप छान खारी मी तयार केलेली आहे, अगदी बेकरी सारखी झालेली आहे. त्यासोबत आपण हा गरम गरम चहा पण ठेवलाय. संध्याकाळची वेळ आहे, पावसाची वेळ आहे, पाच ते सहाच्या दरम्यान आपण हा बेत केलेला आहे खूप छान असा. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.